महिलेच्या खुनाच्या घटनेने सांगली हादरली. सांगलीतील शिंदेमळा कुरणे गल्लीतील पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना सकाळी घडलेली आहे. घरगुती वादातून पतीनेच पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने हल्ला करीत तिचा खून केलेला आहे. पतीच्या हल्ल्यात पत्नी अनिता सीताराम काटकर हिचा जा जागीच मृत्यू झालेला आहे. मयत अनिता ह्या भाजी विक्रीचा व्यवसाय करीत होत्या, तर पतीही तिच्यासोबत भाजी विक्री करीत होता. आज सकाळी राहत्या घरी पती सीताराम काटकर याने पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने घाव घातला. या वारमी घावात अनिताचा जागीच मृत्यू झाला. खुनाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर हा स्वतःहून पोलिसात हजर झाला. शिंदेमळा कुरणे गल्लीत घडलेल्या या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली. पहाटे साडेपाचच्या सुमारास खुनाची घटना घडलेली आहे. या घटनेनंतर संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला. घरगुती वादातूनच हा खून झाल्याचे बोलले जात आहे.